नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Kolhapur ते अहमदाबाद गुजरात मार्गावर 27 ऑक्टोबरपासून थेट विमानसेवा. खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्याला यश. परतीच्या पावसाचा सलग दुसऱ्या दिवशी Kolhapur ला जोरदार तडाखा. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस, तर काही ठिकाणी वृक्ष कोसळले. पुढचे 4 दिवसही पावसाचेच. नवरात्र उत्सव आणि सर्व सणासुदीच्या कालावधीत अन्न आणि औषध प्रशासन मंदिरातील प्रसादरूपी खाद्यपदार्थांची तपासणी करणार. तिरुपती लाडू प्रसाद घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचं पाऊल. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दाभोळकर कॉर्नर परिसरात रास्ता रोको, वाहतुकीची मोठी कोंडी. आणि रंकाळा पदपथ उद्यानात बसवलेल्या प्राण्यांच्या प्रतिकृतींची विघ्नसंतोषींकडून मोडतोड, लाखो रुपयांचा खर्च वाया, निसर्गप्रेमींकडून संताप.